ना बघायची आमच्या एका चाहत्यानं त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलं होतं मी त्या भूमिकेशी संमत या अशा गोष्टी होता का माने आणि कुठे होता का माने इथं मित्र पक्षाचे लोक आहेत परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी केल्या असतील त्यांची निंदा नालसीच करणारे सुद्धा लिखाण म्हणा वक्तव्य म्हणा किंवा व्यंगचित्र आहे अर्थात कामाने तशी माझी भूमिका त्यांना लढाई संपली शत्रुत्व संपलं लढाई संपली शत्रुत्व संपलं परंतु ज्या गोष्टी करता मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं त्या विषय माझा जो रोख आहे मी मागा अशी स्पष्ट केलंय युनिफाईड डी सी आर हा जनतेच्या हिताकरता जितका गरजेचा तेवढा नक्कीच मिळाला आहे माननीय मुख्यमंत्र्यांना पण म्हटलेलं आहे परंतु ज्या युनिफाईड डीसीआर हा बिल्डरांच्या दलाला मार्फत बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे तो सूज येणारा आर आम्हाला नको आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना देणार आहे कारण म्हणणं की तरी मंगळवार आमची कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मी ऑलरेडी बोललो आहे की आम्हाला आमच्या शहराला विद्रुपणा आणणारा एफ नको उदाहरणार्थ खोलेजंग इमारती होतील परंतु तिथलं वातावरण हे झोपडपटी सादृश्य त्या ठिकाणी असेल आणि ते आम्हाला शा करता असं असावं हो। या गोष्टी माझा विरोध आहे आणि मी ही गोष्ट करून घेणार पहिली गोष्ट त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना बोललो की गावच्या लोकांची गरजेपोटी बांधलेली घर त्याच्या खालची जागा मालकी हक्काची करणं आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला बोलले की नाईक साहेब तुम्हीच एखादा असं नमुनेदार वस्ती तयार करा जी तुम्हाला पसंत असेल त्याला आपण मंजुरी देऊ मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनावश्यक वाढवून नफ्याच्या गोष्टी करणाऱ्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारा न मिळता एक एक गाव एक एक झोपट्टी एलआयजी याचं रूपांतर अतिशय सुंदर शहरामध्ये करताना झोपट्ट्यांची जागा सुद्धा मालकी ह्याची करावी शिडकोनी ह्या ज्या बांधलेल्या इमारती किंवा दिलेले प्लॉटच्या खालच्या जागा आहेत या सुद्धा मालकी हक्काच्या कराव्यात जेणेकरून भविष्यकाळामध्ये लोकांना त्या गोष्टी त्रास होणार नाही आता पाण्याच्या बाबतीत मी बोललेलो आहे म्हणजे एकूणच आता रचनात्मक कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये कुठलं कुठलं काम करायचं याचा निश्चितपणे रूपरेखा आखली जाईल आणि त्या भर हुकूम त्या ठिकाणी काम केलं जाईल हे प्रतिनिधी जे आमचे पासष्ट आले या पासष्ट या लोकांना निश्चितपणे प्रशिक्षण दिलं जाईल त्यांना माझा उद्देश किंवा भारतीय जनता पक्षाचा उद्देश माननीय नरेंद्रजी मोदी यांना काय वाटतं देवेंद्र फडणवीसजींना काय वाटतं त्या भर हुकूम त्या ठिकाणी शहराचा एकूण लौकिक वाढण्याकरता ज्या गोष्टी गरजेच्या त्या केल्या जातील आणि निश्चितपणे त्या करता जनतेचं सहकार्य किंवा सगळ्यात मोठं तुम्हाला पत्रकारांचं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया तुमचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे आणि ते आपण यशस्वीरित्या पार विनम्रपणे आवाहन करू की जर चुका झाल्या असतील ना तर चुका कबूल करायची मी योग्य ठिकाणी बोललोय कुठल्या शाण्याने हा युनिफाईड डी सी आर आर पिंड्रॉ सायलन झालं आणि मी बोलतो ना तुम्ही तज्ञ लोकांशी तुम्ही तुम्हाला पत्रकारांची मोठी जबाबदारी आहे तुम्ही तज्ज्ञ लोकांशी बोला बाबा हा जो युनिफाईड डी सी आर आलाय हा इतका पूर्ण वापरला तर शहराला शर पण राहणार आहे मी निश्चितपणे गांभीर्य तुम्ही आज एका वरिष्ठ आय पी एस अधिकाऱ्याशी बोललो त्यांना मी सांगितलं की म्हणजे आमचा कार्यक्रम अभिनंदन फोन केला होता अभिनंदन आता मला फटाके वाजून सुद्धा पसंत नाही फुलांची उदलन सुद्धा पसंत नाही घोषणा पण मला पसंत नाही कारण म्हणजे हा विजय हा ठीक आहे आपण विजय झालो कोणतरी पराभूत त्या त्याच्या जखमांवर मीठ टाकण्याकरता फटाके वाजणं मला आवडत नाही परंतु आपण आपल्या जीवनामध्ये जीवनशैली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या का छत्रपती शिवाजी महाराजांनी जी त्यांच्या जीवनाची शैली वापरली त्यांनी ज्या जनतेला प्रेम निर्माण केलं त्याला अनुरूप आहे का हे विचार सगळ्यांनी केला पाहिजे ना तो नगरसेवक असो तो आमदार असो खासदार असो तो राज्यमंत्री मंत्री असो मुख्यमंत्री असो शेवटी माणसाच्या बुद्धीला निश्चितपणे मर्यादा आहेत आणि माझं म्हणणं की झालेल्या चुका दुरुस्त करून कबूल करून दुरुस्त करण्यामध्ये मोठेपण आहे आणि माझा मत आहे मी मगाशी काय म्हणतो योग्य ठिकाणी मी ना टोटल सगळे श्रेष्ठ झाले होते आणि ही आहे हा जर इतका युनिफाईड डी आर वापरणं म्हणजे शराला बकालपणा आणण्यासारखं माझं आव्हान आहे त्या घटकाने आपल्या केलेल्या जगात चुकीचे निर्णय आहेत दुरुस्त करावे बिल्डर धार्जिनी विकासाची भूमिका ठेवू नये ही जनताभिमुख असावी आणि हे माझं नम्र आव्हान आहे म्हणजे माझं म्हणणं काय काय हे सगळं संपेल उद्याला नंतर पुढच्या भावी पिढ्यांना सुद्धा या शहरात राहायचंय हे जर या शहरावर त्या लोकांचं प्रेम नसेल हे शहर जर रचनात्मक नसेल तर लोकांचं या शहरावर प्रेम राहणार नाही आणि मी सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला पत्रकार बांधवांना भगिनीना देतो की ह्या माझ्या विषया करता तुम्ही सुद्धा तज्ज्ञ लोकांशी बोलात मला माझ्या मनात कोणाच्या विषयी किंतू पर्यंत राहिलेले नाही परंतु घडलेल्या चुका जोपर्यंत दुरुस्त नाही होत तो नाही तोपर्यंत हा गणेश नाही इच्छा सोडणार नाही ना। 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 ना।